भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी केलं सूरजचं भरभरून कौतुक. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच बिग बॉसच्या सेटवरून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आली आहे, ज्यामध्ये रितेश सरांनी सूरजचं भरभरून कौतुक केलेलं आहे. तर काय बोलले रितेश सर सूरजला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सूरजचं कौतुक करताना रितेश सर असं म्हणाले की या आठवड्यात एका हिरोनी जन्म घेतलेला आहे आणि तो हिरो आहे suraj chavan. सूरज चव्हाणनी एकट्याने तुम्हा सर्वांना, म्हणजेच ते अरबाज आणि निक्कीच्या ग्रुपला उद्देशून असं म्हणाले की सूरजने तुम्हा सर्वांना एकट्याने खूप टफ फाईट दिली. झुंड में तो भेड़िये आते हैं पर शेर अकेला आता है, असं म्हणत रितेश सरांनी सूरज चव्हाणचं खूप कौतुक करून त्याला दाद दिलेली आहे आणि सूरजने मिळालेल्या संधीचं सोनं केलंय असं देखील रितेश सर म्हणाले. तर मित्रांनो, सूरजचा गेम तुम्हाला बिग बॉसमध्ये कसा वाटतो हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.